हा भाऊ काय? नमस्कार मित्रांनो, मी sanju_biradi तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन भन्नाट ब्लॉगमध्ये. तर आलेला आज Worli koliwada. तर एक फोर्ट इथला आहे Worli fort आणि वरळीचा समुद्र किनारपट्टी ही आपल्याला आज या व्हिडिओमध्ये दाखवायची आहे. खूप मजा येणार आहे व्हिडिओमध्ये, व्हिडिओ पूर्ण बघत राहा. वरळी किल्ल्यावर तर आपण आलो आहोत, परंतु काही कारणास्तव हा किल्ला बंद आहे, कारण किल्ल्याचं बांधकाम चालू आहे बाहेरून. तर आपण तरी पण चाललो आहे आतमध्ये, थोडेफार आपण बघू कसं काय किल्ला आहे त्यातमध्ये आणि त्याची माहिती घेऊ. किल्ल्याला पहिला दरवाजा तो म्हणजे लोखंडी दरवाजा आहे, गेटसारखा. समोरच आपण आलो तर आपल्याला मंदिर पाहायला मिळतो. ते मंदिर हनुमानाचं मंदिर आहे. बाजूला गोरे पाण्याचा तलाव आहे, हे एक तलाव आणि आजूबाजूला झाडंसुद्धा लावलेली आहेत फुलांची. तर आपण हनुमानाचं दर्शन घेऊया पहिलं. आणि मंदिराच्या हनुमानाच्या मूर्तीच्या मागे शिवरायांची एक फ्रेम लावलेली आहे. तर आता आपण वरती जाऊया. तर वरळीचा किल्ला आहे तो ना समुद्र किनारपट्टीचा किल्ला म्हणून ओळखला जातो. तर हा जो किल्ला आहे तो अरबी समुद्राच्या किनाऱ्याला लागलेला आहे आणि याची स्थापना सोळाशे पंच्याहत्तर रोजी झाली होती. आणि ह्या किल्ल्याला बांधकामाचे हे ब्रिटिशांनी केलं होतं. तर जास्त किल्ला मोठा नाही, नॉर्मली एक ते दोन मीटर आहे याची उंची. आणि हा किल्ला बांधण्याचा मुख्य उद्देश म्हणजे समुद्रातून जो व्यापार व्हायचा तर त्याच्यावर लक्ष ठेवण्यासाठी आणि जे समुद्रातून शत्रू यायचे लूटमारीसाठी तर त्यांच्यावर नजर ठेवण्यासाठी हा किल्ला बांधला होता. या किल्ल्यावर आपल्याला पहिलं म्हणजे गोळ्या पाण्याचं विहीर पाहायला मिळते, दुसरं व्यायामशाला आहे, तिसरं हनुमानाचं मंदिर आहे. आणि या किल्ल्यावरून ना खूप सुंदर असा नजारा आपल्याला पाहायला मिळतो. आणि हेच अनुभवायचं असेल ना तर एकांतात येऊन तुम्ही मुंबईचे किल्ले बघा, मुंबईचे चौपाटी बघा, खूप मजा येईल. पहिली गोष्ट म्हणजे आम्ही हा किल्ला फिरण्याचा प्लॅन केलं होतं ना, तेव्हा आम्हाला माहिती नव्हतं की याचं काम चालू आहे.
तर आता काय करतोय, आलोय तर वरळीचा कोळीवाडा फिरून घेतोय. इथे काय गोष्टी आहेत त्या आपल्याला बघायच्या आहेत व्हिडिओच्या माध्यमाने, तर व्हिडिओ पूर्ण पाहत राहा. आणि Worli koliwada ही खूप फेमस आहे, तर आपण तिकडे आज जाऊया, कोळीवाड्यातल्या काही गोष्टी पाहूया की कोळी लोक कसे आपले बोट टाकतात, जाले समुद्रामध्ये जाले कसे टाकतात ते आपल्याला बघायचं आहे. जेव्हा आपण कोळीवाडा बघायला सुरुवात केली तेव्हा आपल्याला पहिलं मंदिर लागलं. मंदिर बघून झालं, त्याच्यानंतर आपण पुढे आलो तर पुढे आपल्याला झोपडपट्ट्या बारीक बारीक बघायला मिळाल्या. त्याच्यामध्ये जाले होते, बाजूलाच तुटलेली बोट होती. खूप सुंदर असा इथला नजारा आहे मित्रांनो. आणि आता तर आपल्याला समुद्रामधील बोटी बघायच्या आहेत, कशा प्रकारे ते पोहतात. आणि एवढा आनंद होतोय ना या ठिकाणी बघितल्यासारखं, म्हणजे गावाची आठवण आली. आमच्या गावाच्या बाजूला पण दोन तीन गाव आहेत, तिथे कोळी लोकं राहतात. तर सेम टू सेम तशीच ठिकाणं, तशीच जागा, तशीच समुद्र पाहायला मिळालं. खूप सुंदर असा नजारा आपल्याला इथं बघायला मिळालं. आता आम्ही तिकडे खाली पण चाललो आहे. तिकडे काही लोकं फिशिंग करतात आणि चिंबोरी पकडतात, तर आपल्याला ते सुद्धा बघायचं आहे व्हिडिओमध्ये. तर मी आता तिकडेच चाललो आहे, तर नक्कीच बघत राहा व्हिडिओ, स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा. जर तुम्हाला आवडेल तर लाईक नक्कीच ठोका. एक हा समुद्रकिनारा खूप सुंदर अशी जागा आहे इथे. व्हिडिओ फोटो शूटिंग आपण आपण करू शकतो. तर ते दोघं जण चिंबोरी पकडतात, तर मी बघायला चाललो किती चिंबोरी पकडले ती. ते येतोय काय रे मिलिंद, येतोय? चल, त्या दादाने पकडले, बघू किती चिंबोरी पकडले ते. आणि मागच्या ब्लॉगमध्ये आपण सुद्धा पकडले होते चिंबोरी, या ब्लॉगमध्ये सुद्धा बघतोय कोणी पकडले ते.
जो गाडीचा चाक आहे ना, त्याच्यावर चिंबोरी येऊन बसतो. तर इथं भरपूर ठिकाणी असे चाक लावलेले आहेत. तर दाखवतो मी. चाक सेकंड तिथे काय चाक, तिथे पण दोन तीन चाक आहेत. म्हणजे ते गाडीचे आपले टायर असतात ना, बसचे किंवा टा मोठ्या ट्रॅक्टरचे वगैरे, तर त्याचे टायरमध्ये चिंबोरी येऊन बसतो. असा गॅप असतो मध्ये ना, त्यामध्ये ते चिंबोरी पकडतात. बघूया पुढे जाऊ शकत नाही, चिखल आहे पुढे. काढतोय तर बघूया. नाही, आयडिया मस्त आहे, भारी आहे, कारण त्यामध्ये येऊन बसतो चिंबोरी आहे ती. थांब, काढतो तुला. तो तो बघ. या चौपाटीवरती खूप काही बघण्यासारखं आहे. तर तिकडे लोक काही फिशिंग करतात, नेट फिशिंग, गलीने फिशिंग करतात. आपण बघू तुला कशा प्रकारे मासे पकडतात गलीमध्ये. काय भेटलेत का, कोणते मासे त्यांना भेटलेत ते बघूया आपण. थांब रे, आलो मी पण. तो बघा अक्षय आमचा चालतोय पाठवून.
जे समोर दोन माणसं फिशिंग करतात ना, त्यांना पाहून मला काही दिवस आठवण आले. म्हणजे माझ्या गावाकडील मित्र संतोष पेरवे, पार्थ नागती, विशाल विराडे आणि मी जेव्हा आम्हाला विकली ऑफ असायचा संडे, तर तेव्हा आम्ही संडेलाच मच्छी पकडायला जायचो. तर कधी चिंबोरीसुद्धा पकडायला जायचो. तर खूप मजा यायची त्यावेळी आणि ते दिवस आता मला आठवले ह्या लोकांना पाहून. आणि तर स्पेशल मी मिनिल याला thanks बोलायचं आहे मला, कारण त्यांनी हा स्पॉट निवडला, Worli fort आणि Worli koliwada. कारण इथे आल्यानंतर मला माझ्या गावाकडील आठवणी आल्या आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हालाही दाखवतो आहे. जर तुम्ही आज गावापासून दूर राहत असाल मुंबईला, तर नक्कीच आपले गावाचे दिवस तुम्हाला आठवले असतील या व्हिडिओमध्ये. जे लोक माझ्या गावासाठीला, जसे दिघी आहे, कुडगाव आहे, वेलास आहे, दिवेआगर आहे आणि इकडे बोलात तर चिपळूणसाठीला पण खूप लोक आहेत गावाकडील की त्यांच्या गावाला समुद्र किनारपट्टी आहे आणि ते लोक फिशिंग करतात. तर आता इकडे ना काका एक जमिनीतून शिवल्या काढतात दगडी खालून, तर तिकडेच चाललो आहे की ते शिवल्या कशा प्रकारे काढतात. आपल्या गावाला पण आपण काढतो, पण हे लोक कसे काढतात ते बघायचं आहे. तर बघा, हे शिवल्या काढतात आणि सेम टेक्निक आहे जसं आपण काढतो, पण आपल्याकडे आपण रेतीमध्ये पण काढतो, त्यांना आपण मुलं क बोलतो आणि खरपामध्ये ते शिवल्या भेटतात. म्हणजे वेलासला खरप आहे माहिती आहे आपल्याला, वेलाससाठीला आहे, तर तिकडे आपण जायचो शिवल्या काढायला. शिवल्या आम्हाला खातात तुम्हाला तो. हा भाऊ काय एका दगडीखाली पाच भेटले बघा.
मी सहजच ट्राय केलं दगडीखाली एका, तर तिथे मला तीन ते चार शिवल्या भेटल्या. आणि आता मी मिलिंदला सांगणार आहे आणि त्याची व्हिडिओ मी काढतोय. त्याला बोलतोय तू काढ, मी तुझी व्हिडिओ काढतोय आता. त्याला लावलंय कामाला आताच, काढ आता शिवल्या. तर यांच्यासाठीला पण आहे, पण हे लोक पण काढतात. तर मिलिंद हा चिपळूणचा आहे, त्याला पण भेटली एक शिवली. बस ना. तर हा Worli koliwada आपला आज इथेच संपतोय. खूप मजा आली या फोर्टवरती. Worli fort ट्रॅकिंग केला, त्याच्यानंतर वरळी समुद्र किनारपट्टा आणि इथल्या काही गोष्टी आपण थोड्याफार शिकल्या. पहिले म्हणजे आपण फिशिंग बघितली, त्याच्यानंतर इथे शिवल्यासुद्धा काढल्या आपण. आणि आता चाललोय घरी. तर व्हिडिओ आवडल्यास सर्वांनी लाईक, शेअर, कमेंट्स करायला विसरू नका.